बातमी सुनीता विल्यम्स यांच्या संदर्भात. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर अवघ्या आठ दिवस आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर राहून परतणार होते, पण अचानक त्यांच्या परतीच्या मार्गात काही तांत्रिक अडचणी आल्या, ज्यामुळे गेल्या दोन महिन्यांपासून दोघेही अंतराळामध्ये अडकलेत. आता ते दोघे थेट दोन हजार पंचवीस मध्येच पृथ्वीवर परत येऊ शकतात. काय घडलंय पाहूयात या ग्राउंड झिरोमध्ये. तर सुनीता विल्यम आणि बुच विल्मोर हे खरं तर आठ दिवसांसाठी मोहिमेवर गेले होते. ही अंतराळातील मोहीम होती, मात्र ते थेट आता दोन हजार पंचवीस मध्येच येणार आहेत. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, का इतका वेळ लागतोय पाहूयात. तर सुनीता विल्यम्स सध्या तांत्रिक अडचणींमुळे अंतराळामध्ये अडकल्यात, त्यामुळे सुनीता विल्यम्स यांच्या समोर सुद्धा मोठी आव्हानं असतील. सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुश विल्मोर हे पाच जून रोजी मोहिमेवर गेले. एक्सपिडिशन एकतीस असं या मोहिमेचं नाव आहे. खरं तर आठ दिवसांसाठीच ही मोहीम होती. अंतराळ स्थानक हे पृथ्वीपासून चारशे किलोमीटर उंचीवर आहे. या मोहिमेवरून ते आठ दिवसात परतणार होते, मात्र आता सुनीता विल्यम्स या दोन हजार पंचवीस पर्यंत अंतराळामध्येच राहणार आहेत. सुनीता विल्यम्स ज्या यानात आहेत त्यात हेलियम गळतीसह काही अडचणी या आलेल्या आहेत. किरणोत्सर्ग पृथ्वीच्या तुलनेत तीस पट जास्त आहे आणि त्यामुळे सुनीता विल्यम्स यांच्या आरोग्यावर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो. अंतराळवीरांच्या आरोग्यावर या संपूर्ण घटकांचा परिणाम होण्याची शक्यता आहे. स्टारलायनर अंतराळ यान कॉम्प्युटर कंट्रोलनं कोणत्याही क्रू शिवाय पृथ्वीवर परत आणलं जाईल अशी शक्यता वर्तवली गेली आहे. त्यासाठी काम सुरू आहे. सुनीता विल्यम्स या मोहिमेवर गेल्यात. आठ दिवसांसाठी त्यांची ही मोहीम होती, मात्र ही मोहीम आता दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. विल्यम्स आठ महिन्यांसाठी अंतराळामध्ये अडकून पडल्यात, त्यामुळे आता विल्यम्स यांच्या समोर, सुनीता विल्यम्स यांच्या समोर काय आव्हानं असतील त्यावर एक नजर टाकूयात.
सुनीता विल्यम्स सध्या तांत्रिक अडचणींमुळे अंतराळामध्ये अडकल्यात. आठ दिवसांसाठीची मोहीम होती, मात्र त्याला आठ महिन्यांपेक्षा अधिक काळ लागणार आहे. सुनीता आणि त्यांचे सहकारी बुश विल्मोर हे पाच जून रोजी मोहिमेवर गेले. एक्सपिडिशन एकाहत्तर असं या मोहिमेचं नाव. पाच जून रोजी मोहीम सुरू झाली, तेराला संपणार होती, मात्र अद्यापही मोहीम सुरूच आहे. अंतराळ स्थानक हे पृथ्वीपासून चारशे किलोमीटर उंचीवर आहे. या मोहिमेवरून ते आठ दिवसात परतणार होते, मात्र दोन हजार पंचवीस पर्यंत आता सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी विल्मोर हे अंतराळामध्ये राहणार आहेत. त्यांना अंतराळामध्ये राहावं लागणार आहे. सुनीता ज्या यानात आहेत त्यात हेलियम गळतीसह काही अडचणी आल्या आहेत, त्यामुळं आठ दिवसाची मोहीम ही आठ महिन्यांपेक्षा लांबली आहे. मात्र यामुळं सुनीता विल्यम्स आणि विल्मोर यांच्या आरोग्यावर परिणाम होणार आहे. किरणोत्सर्ग पृथ्वीच्या तुलनेत तीस पट त्या ठिकाणी जास्त आहे आणि याचा परिणाम या दोघांच्याही आरोग्यावर होण्याची शक्यता आहे. अंतराळवीरांच्या आरोग्यावर याचा परिणाम होणार आहे. स्टारलायनर अंतराळ यान हे कॉम्प्युटर कंट्रोलनं कोणत्याही क्रू शिवाय पृथ्वीवर परत आणलं जाईल, त्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तर आठ दिवसासाठी अंतराळामध्ये गेलेल्या सुनीता विल्यम्स या आठ महिन्यांपेक्षा जास्त काळ अडकून पडलेल्या आहेत. त्यांच्यासमोर बरीच आव्हान आहेत. मात्र सुनीता विल्यम्स या भारतीय वंशाच्या आहेत. कोण आहेत सुनीता विल्यम्स, त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. सुनीता विल्यम्स या भारतीय वंशाच्या अमेरिकन आहेत. विल्यम्स यांचे वडील दीपक पांड्या मूळचे गुजरातच्या अहमदाबादचे. मेहसाना जिल्ह्यातील झुलासन हे त्यांचं मूळ गाव. अमेरिकेच्या ओहिओमध्ये एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी सुनीता यांचा जन्म झाला. पोहणे आणि वैद्यकीय शिक्षणाची त्यांना आवड. नासानं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांचा अर्ज स्वीकारला आणि विल्यम्स अंतराळवीर बनल्या. तर भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स या आठ दिवसासाठी त्यांची ही अंतराळातील मोहीम होती. मात्र तांत्रिक कारणांमुळे सुनीता विल्यम्स यांची मोहीम ही आठ महिन्यांपेक्षा जास्त काळ होणार आहे. या ठिकाणी ज्या ठिकाणी हे अंतराळमध्ये यान आहे त्या ठिकाणावर मोठ्या प्रमाणात आरोग्यासाठी हानिकारक गोष्टी घडण्याची सुद्धा शक्यता आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत अंतराळामध्ये सुनीता विल्यम्स राहणार आहेत. या यानामध्ये हेलियम गळतीसह काही अडचणी निर्माण झाल्या, त्यामुळं आठ दिवसांमध्ये सुनीता विल्यम्स या पृथ्वीवर परतणार होत्या. मात्र या हेलियस गळतीसह काही अडचणी निर्माण झाल्या, त्यामुळं सुनीता विल्यम्स यांचा हा प्रवास आणि त्यांचे सहकारी विल्मोर या दोघांचाही प्रवास आठ महिन्यांपेक्षा जास्त काळ असणार आहे. आठ महिन्यापेक्षा जास्त काळ त्यांना अंतराळातच राहावं लागणार आहे. मात्र यामुळं या दोघांना सुद्धा अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. पहिली सगळ्यात मोठी अडचण आहे किरणोत्सर्ग. पृथ्वीच्या तुलनेत तीस पट जास्त या ठिकाणी किरणोत्सर्ग आहे, त्यामुळं सूर्याच्या किरणांचा या दोघांच्याही आरोग्यावर मोठा परिणाम होऊ शकतो. तीस पट जास्त सूर्याची किरणं या ठिकाणी येत आहेत. सूर्याच्या जवळपास हे यान आहे, त्यामुळं विल्यम्स आणि विल्मोर या दोघांच्याही आरोग्यावर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यांची हाडं ही ठिसूळ होण्याची शक्यता आहे आणि ही अंतराळामध्ये यान ज्या ठिकाणी अडकलेले आहे त्यावर हे यान लवकरात लवकर पृथ्वीवर कसं येईल यासाठी प्रयत्न सुरू आहेत. कॉम्प्युटर कंट्रोलनं कोणत्याही क्रू शिवाय हे प्रयत्न सुरू आहेत. या प्रयत्नांना यश हो हीच इच्छा. तर ग्राउंड झिरोमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.